नमस्कार. व्हिडिओ स्किप करू नका, कारण पुढे सांगितलेल्या सात शक्तिशाली गुप्तनीती तुमचं आयुष्य बदलू शकतात. सर्वप्रथम चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण अशाच वास्तववादी आणि शक्तिशाली विचारांचे व्हिडिओ तुम्हाला इथेच मिळणार आहेत. जीवनात असे अनेक प्रसंग येतात जेव्हा काही लोक मुद्दाम तुमचं जगणं कठीण करण्याचा प्रयत्न करतात. ते तुमच्यावर टीका करतात, तुमच्या कामात अडथळे निर्माण करतात, तुमचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करतात किंवा तुमच्या यशावर जळतात. अशा वेळी रागाने प्रतिक्रिया देणं सोपं असतं, पण बुद्धिमान व्यक्ती प्रतिक्रिया देत नाही, तो नीती वापरतो. कारण नीतीने जिंकलेली लढाई कायमची जिंकली जाते. पहिली नीती, शांत राहण्याची ताकद. जेव्हा लोक तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांना तुमची प्रतिक्रिया पाहायची असते. तुम्ही जितके शांत राहता तितके त्यांचे प्रयत्न कमकुवत होतात. शांतता म्हणजे कमजोरी नाही, शांतता म्हणजे स्वतःवर असलेलं नियंत्रण. जेव्हा समोरच्याला तुमच्याकडून प्रतिक्रिया मिळत नाही तेव्हा तो हळूहळू थांबतो. दुसरी नीती, स्वतःची किंमत वाढवा. अनेक वेळा लोक त्या व्यक्तीला त्रास देतात ज्याला ते हलक्यात घेतात, पण ज्या व्यक्तीचा आत्मविश्वास मजबूत असतो, ज्याचं काम प्रभावी असतं आणि ज्याची उपस्थिती मजबूत असते त्याच्याशी लोक दोनदा विचार करून वागतात. म्हणून स्वतःला इतकं सक्षम बनवा की लोकांना तुमच्याशी चुकीचं वागण्याची हिंमत होऊ नये. तिसरी नीती, कमी बोला जास्त करा. जे लोक सतत बोलत राहतात त्यांना लोक गंभीरपणे घेत नाही, पण जे शांतपणे काम करतात आणि अचानक परिणाम दाखवतात त्यांचा प्रभाव वेगळाच असतो. तुमच्या विरोधात बोलणाऱ्यांना उत्तर शब्दांनी देऊ नका, तुमच्या यशाने द्या. चौथी नीती, लो योग्य लोकांची निवड करा. आयुष्य प्रत्येक व्यक्ती तुमचा मित्र नसतो. काही लोक फक्त जवळ येऊन तुमची माहिती घेतात आणि नंतर तुमच्या विरुद्ध वापरतात. म्हणून कोणावर विश्वास ठेवायचा हे खूप विचार करून ठरवा. कमी लोक असले तरी चालेल, पण खरे असले पाहिजेत. पाचवी नीती, स्वतःचा वेळ वाया जाऊ देऊ नका. जे लोक तुमचं जगणं कठीण करतात त्यांच्याशी सतत वाद घालवण्यात वेळ घालवला तर तुमची ऊर्जा संपते. तीच ऊर्जा जर तुम्ही तुमच्या ध्येयासाठी वापरली तर तुमची प्रगती वेगाने होते. लक्षात ठेवा, तुमचं लक्ष जिथे जातं तिथे तुमची ऊर्जा जाते. सहावी नीती, निरीक्षण करण्याची सवय लावा. अनेक वेळा लोक काय बोलतात यापेक्षा ते काय करतात हे पाहणं महत्त्वाचं असतं. जे लोक सतत नकारात्मक बोलतात त्यांच्यापासून हळूहळू अंतर ठेवा. शांतपणे निरीक्षण करणारी व्यक्ती कमी चुका करते आणि योग्य निर्णय घेते. सातवी नीती आणि सर्वात महत्त्वाची नीती, स्वतःला सतत मजबूत बनवत राहा. मानसिक ताकद, ज्ञान, कौशल्य आणि आत्मविश्वास वाढवत राहिलात तर कोणीही तुमचं जगणं कठीण करणं शक्य होत नाही. मजबूत व्यक्तीला लोक त्रास देण्यापेक्षा त्याचा आदर करायला शिकतात.
जीवनात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, लोक काय करतात हे तुम्ही नियंत्रित करू शकत नाही, पण तुम्ही कशी प्रतिक्रिया देता हे पूर्णपणे तुमच्या हातात असतं. योग्य प्रतिक्रिया देणं निवडणं हीच खरी ताकद असते. जे लोक प्रत्येक परिस्थितीत स्वतःवर नियंत्रण ठेवतात तेच शेवटी जिंकतात. म्हणून आजपासून ठरवा, कोणीतरी माझं जगणं कठीण करण्याचा प्रयत्न केला तरीही मी शांत राहीन. थांबा, व्हिडिओ स्किप करू नका, कारण पुढे सांगितलेल्या नीती तुम्हाला कोणत्याही कठीण परिस्थितीतून मजबूत ठेवतील. चॅनेलला सबस्क्राईब करून अशा शक्तिशाली विचारांसोबत जोडलेले राहा. सर्वात जीवनात काही लोक तुमच्या विरोधात वागतात तेव्हा सर्वात मोठी चूक म्हणजे भावनेत येऊन ताबडतोब प्रतिक्रिया देणं. बुद्धिमान व्यक्ती आधी परिस्थिती समजून घेतो आणि नंतर योग्य पाऊल उचलतो. कारण प्रत्येक लढाई शब्दांनी जिंकली जात नाही. काही लढाया शांत राहून आणि योग्य वेळेची वाट पाहून जिंकायच्या असतात. आठवी नीती, मर्यादा निश्चित करा. लोक अनेकदा त्या व्यक्तीचा गैरफायदा घेतात जी प्रत्येक वेळी होकार देते. त्यामुळे तुमच्या आयुष्यात स्पष्ट मर्यादा ठेवा. जे चुकीचं आहे त्याला शांतपणे नाही म्हणायला शिका. मर्यादा ठेवणाऱ्या व्यक्तीला लोक हलक्यात घेत नाहीत. नववी नीती, स्वतःचा सन्मान स्वतः वाढवा. जर तुम्ही स्वतःला कमी लेखत असाल तर इतर लोकही तुम्हाला गंभीरपणे घेणार नाहीत. तुमची भाषा, तुमचं वागणं, तुमचा आत्मविश्वास आणि तुमचं काम या सर्व गोष्टी तुमची किंमत ठरवतात. स्वतःचा आदर करणाऱ्या व्यक्तीचा आदर जग आपोआप करतं. दहावी नीती, योग्य वेळी योग्य उत्तर द्या. प्रत्येक गोष्टीला लगेच उत्तर देणं आवश्यक नसतं. काही वेळा शांत राहणं हे सर्वात मोठं उत्तर असतं, तर काही वेळा योग्य शब्दात दिलेलं ठाम उत्तर समोरच्याला कायमच शांत करतं. महत्त्वाचं म्हणजे प्रतिक्रिया भावनेतून नाही तर विचारातून आली पाहिजे. अकरावी नीती, तुमची प्रति प्रगतीच तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. जे लोक तुमचं जगणं कठीण करण्याचा प्रयत्न करतात त्यांना सर्वात मोठा धक्का तेव्हा बसतो जेव्हा ते पाहतात की तुम्ही थांबलेले नाहीत, उलट आणखी पुढे जाण्याचा प्रयत्नात आहात. म्हणून वाद घालवण्यात वेळ घालण्याऐवजी स्वतःला सुधारण्यात वेळ गुंतवा. बारावी नीती, सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. तुमच्या आसपासचे लोक तुमच्या विचारांवर आणि निर्णयांवर मोठा प्रभाव टाकतात. जर तुम्ही सतत नकारात्मक लोकांमध्ये राहिलात तर तुमची ऊर्जा कमी होईल, पण सकारात्मक आणि मेहनती लोकांच्या सहवासात राहिलात तर तुमचा आत्मविश्वास आणि प्रेरणा दोन्हीही वाढतील. तेरावी नीती, संयम हीच खरी ताकद आहे. अनेक वेळा परिणाम दिसायला वेळ लागतो, पण संयम ठेवणारी व्यक्ती शेवटी मोठं यश मिळवते. जे लोक अधीर होतात ते अर्ध्या वाटेत थांबतात, पण संयमी लोक शेवटपर्यंत टिकतात आणि जिंकतात.
जीवनात जेव्हा लोक तुमचं जगणं कठीण करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा लक्षात ठेवा, त्यांना उद्देश देणं तुमचं लक्ष तुमच्यापासून, ध्येयापासून हटवणं असतं. जर तुम्ही त्यांच्यावर लक्ष दिलं तर ते जिंकतात, पण तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष ठेवून पुढे जात राहिलात तर शेवटी विजय तुमचाच होतो. म्हणून आजपासून ठरवा, कोणतीही परिस्थिती आली तरी मी शांत राहीन, माझ्या मर्यादा ठेवीन, माझ्या कामावर लक्ष देईन आणि माझ्या प्रगतीनेच उत्तर देईन. अशाच नवनवीन दमदार व्हिडिओंसाठी व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूयात टी ए मोटिवेशनवर.